सिंधुदुर्ग येथील झालेली घटना ही दुर्दैवी असून महाविकास आघाडी या घटनेचे राजकारण करत आहे. महाविकास आघाडीच्या या भूमिकेविरोधात आज भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी निषेध करण्यात आला. यावेळी उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते यांनी घोषणा देत चौक दणाणून सोडला. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, सत्यजित उर्फ नाना कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव बोलताना म्हणाले, सिंधुदुर्ग येथील झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याचा सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. पण महाविकास आघाडी या घटनेचे राजकारताना राजकारण करताना दिसत आहे. याच्याच निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीने महाविकास आघाडीचा निषेध करण्यासाठी एकत्र आलो आहोत. या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करून कठोर शिक्षा झाली पाहिजे ही भाजपाची सातत्याने भूमिका राहील. या झालेल्या घटनेबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी माफी मागितलेली आहे. मावळा न्यूजसाठी संग्राम पाटील, कोल्हापूर.